एकतर वेतन श्रेणी, एकतर आमच्या हक्काची, एकतर आमच्या हक्काची आवाज दो.
gadchiroli जिल्ह्यात वनरक्षक आणि पदोन्नत वनपालांनी एकस्तर वेतन मागणीसाठी आंदोलन पुकारलं आहे. वनकर्मचाऱ्यांच्या वेतनात 2002च्या शासन परिपत्रकानुसार देयके देणे बंधनकारक असताना वनप्रशासनानं दिशाभूल करत त्यांना या लाभापासून वंचित ठेवल्याबद्दल वनरक्षक आणि पदोन्नत वनपालांनी 17 फेब्रुवारीपासून बेमुदत कामबंद आंदोलन पुकारलं आहे. वनविभागानं आपली चूक सुधारून वनकर्मचाऱ्यांना एकस्तर वेतन द्यावं अशी आंदोलकांची मागणी आहे. मात्र फक्त गडचिरोली वनविभागांतर्गत सुरू झालेलं हे आंदोलन आता जिल्ह्यातल्या 5 वनविभागाच्या कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचल्याने जंगलातल्या वनसंपदा तसंच सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
महाराष्ट्र राज्य वनरक्षक वनपाल पदोन्नती संघटना गेल्या 17 तारखेपासून 2 दिवस झाले आंदोलनावर एकस्तर मागणीसाठी ठाम आहे. अशातच वेळोवेळी निवेदन देऊनही 2002चा GR असूनही यांना कुठलाही फायदा झाला नाही. त्यामुळे आता जेव्हापर्यंत त्यांना एकस्तर लागू होणार नाही तेव्हापर्यंत ते आंदोलनावर ठाम असल्याची भूमिका स्वीकारली आहे. आज आपण विभागीय कार्यालय आहे जे डिव्हिजन ऑफिस आहे forest, त्या ठिकाणी आहोत आणि त्यासमोरच यांचं आंदोलन सुरू आहे. आपण त्या संदर्भात या ठिकाणी संघटनेचे प्रमुख आहेत त्यांच्याशी चर्चा करूया की आपली काय मागणी आहे आणि कशा संदर्भात काय आहे.
सर नमस्कार. मी सिद्धार्थ मिश्रा, महाराष्ट्र राज्य वनरक्षक व पदोन्नत वनपाल संघटना गडचिरोली वनवृत्ताचा अध्यक्ष आहे. आपला हा जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. या आदिवासी बहुल जिल्ह्यासाठी शासनाच्या योजना पोहोचवण्यासाठी एकसर पदोन्नतीचा लाभ 2002च्या GRने देण्यात आला आहे. तर आमची अशी मागणी आहे की या ठिकाणी जो लागतो त्या GRमध्ये नमूद आहे की इथे असलेला कार्यरत कर्मचारी त्याला वरिष्ठ पदाचं, पदोन्नतीच्या पदाचं वेतन देणे अपेक्षित आहे. मी वनरक्षक आहे तर माझ्या वनपालाचं वेतन मला अपेक्षित आहे. वनपाल असेल त्याला RFOचं वेतन अपेक्षित आहे. लिपिक असेल त्याला लेखापालाचं वेतन अपेक्षित आहे. ते वेतन देताना आमच्या प्रशासनाची कुठेतरी चूक होत आहे आणि त्या चुकीचा फटका असा होत आहे की प्रत्येकच कर्मचाऱ्याला किमान 4 ते 15 हजारापर्यंतचा फटका बसत आहे. आम्ही ही मागणी सातत्याने करत आहोत, तरी पण आमच्या या मागणीकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे.
आमचं जे आंदोलन चालू आहे ते आंदोलनाला आपण असं स्वरूप म्हणू शकतो की ही फक्त एक मशाल नाही आहे, ही पेटवू शकते. कारण की जिथे तुम्ही जंगल हा पृथ्वीचा पाया मानला जाते, तसाच forest डिपार्टमेंटचा पाया वनरक्षक आणि वनपालांना मानला जातो. आणि जर तोच उपेक्षित राहणार असेल तर या वनविभागाचे प्रोग्रेस होणे शक्य नाही आहे.
कारण की आमची गत अशी झाली आहे की मंदिरातल्या घंटेसारखी झाली आहे. देवाला प्रसन्न करायचं असेल तर घंटा वाजवायची, देव प्रसन्न झाला तरी घंटा वाजवायची आणि नंतर ती उपेक्षित राहते, एखाद्या कोपऱ्यात अडकून राहते, तशासारखी आमची अवस्था आहे. जर या उपेक्षित बाबाला जर वर कळलं नाही आणि वर चढवलं नाही तर हा भाग आणि हे डिपार्टमेंट कधीच वर चढू शकत नाही. आणि एक डिपार्टमेंटमधला आमचा एक पायाचा स्रोत म्हणून आमची फक्त एकच अपेक्षा आहे की ज्या भागामध्ये एकही व्यक्ती काम करायला तयार नव्हतो त्या भागामध्ये आम्ही महिला पण काम करतो, एवढ्या इंटिरियर बीटामध्ये जाऊन काम करतो, तिथे आम्हाला एकही वनमजूर म्हणा किंवा आम्हाला कोणीही सेवक मिळत नसतो, तिथे आम्ही एकट्या गाड्या घेऊन जातो, एकट्या मुलाबाळांना घरी ठेवून काम करत असतो. तर आमची एक वाजवी अपेक्षा आहे की आम्ही सगळ्यांच्या हिशोबाने म्हणत नाही आहे, पण कमीत कमी जिथे जिथे कोणी जायला तयार नसतात, जिथे आता हत्तीचं पण वावरण आहे, वाघाचं पण वावरण आहे, अशा ठिकाणी जेव्हा आम्ही काम करतो, आमची एक छोटीशी अपेक्षा आहे, ती पण सरकार इतक्या दिवसापासून पूर्ण करू शकत नसेल तर या डिपार्टमेंटमध्ये आम्ही जर असं बसत असेल तर किती दिवस लागेल याची माहीत नाही, पण जोपर्यंत आमच्या हातात यश मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही हे नक्की.
जंगलात उन्हाळ्यात मोहफूल वेचण्यासाठी तसंच तेंदूपत्ता चांगला यावा यासाठी आगी लागण्याच्या घटना घडण्याच्या सुमारास वनरक्षकांची महत्त्वाची जबाबदारी असते. अशातच वनकर्मचाऱ्यांनी एकस्तर मागणीसाठी आंदोलन सुरू केलं आहे. शासन निर्णय 2002 नुसार आदिवासी नक्षलग्रस्त भागात कार्यरत वनकर्मचाऱ्यांना एकस्तर पदोन्नतीमध्ये वरिष्ठ पदाची वेतनश्रेणी त्या शासन परिपत्रकानुसार देय आहे. मात्र याचा लाभ न देताच पाचव्या वेतन आयोगात लाभ देण्यात आला. मात्र सहाव्या वेतन आयोगात वेतनश्रेणी या संकल्पनेचा चुकीचा अर्थबोध घेऊन वनरक्षकांची चुकीची वेतन निश्चिती करण्यात आली. त्याचा फटका पुढे सातव्या वेतन आयोगातील वेतन निश्चितीलाही बसला आहे.
gadchiroli वन विभागातील वनरक्षक वनपाल संघटनेच्या वतीने एकस्तर मागणीसाठी 17 तारखेपासून आंदोलन करण्यात येत आहे. अशातच आज वन विभागामध्ये उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आगीचं प्रमाण तसंच सध्या विदर्भामध्ये वाघाची शिकाराच्या प्रकरण ताजं असल्यामुळे या ठिकाणी प्रशासनाने अलर्ट जारी केलेला आहे. दुसरीकडे या वन विभागामध्ये वाघ असतील, हत्ती असेल, मानव आणि वन्यजीव संघर्ष सुरू आहे. अशातच आंदोलनाला बसलेले आहे. या संदर्भात आपण या वन विभागाचे उपवन संरक्षक मिलिंद शर्मा सर यांच्यासोबत चर्चा करूया, जाणून घेऊया की काय नेमकं मत आहे.
वनरक्षक व वनपाल संगठना की जो एक स्तर पे फिक्सेशन की मांगनी है उसको हमने संज्ञान में लेके नियमानुसार शासन से मार्गदर्शन मांगा है और लवकरात लवकर हमारा पाठपुरावा शासन के साथ चालू है। लवकरात लवकर उसका क्लैरिफिकेशन आने के बाद हम तात्काल उस पर नियमानुसार कार्रवाई करेंगे और उनका जो भी समस्या है उसका निवारण करने के लिए प्रयास करेंगे। साथ ही साथ में मैं वन रक्षक वनपाल संगठना से भी यह आग्रह करना चाहूँगा कि क्योंकि अभी वन बड़वा का सीजन चालू है, रेड अलर्ट भी घोषित किया गया है पूरे विदर्भ क्षेत्र में शिकार संदर्भात। इसलिए मेरी उनसे यह प्रार्थना रहेगी कि वो कृपया करके अपनी ड्यूटी को दोबारा ज्वाइन करें और शासन के साथ का सहयोग करें।
परिणामी 10 वर्षांनी वरिष्ठ असलेल्या वनरक्षकांचे अर्थात पदोन्नत वनपालांचे आणि आता नव्याने भरती झालेल्या वनरक्षकांचे वेतन सारखेच निघत आहे. हा अन्याय दूर करण्यासाठी हे कामबंद आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. तर या आंदोलनामुळे जंगलातल्या सुरक्षेचा प्रश्न समोर आला असून रानटी हत्ती, वाघांचा संचार असलेल्या क्षेत्रातही नागरिकांना सतर्क करण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे वन कर्मचारी संपावर गेल्याने gadchiroli वन विभागासमोर मोठा पेच निर्माण झाला असून कार्यालयासमोर धरणे देत संघटनेच्या वतीनं बेमुदत कामबंद आंदोलन सुरू आहे. Loksparsh न्यूजसाठी ओमप्रकाश सुनारकरसह रवी मंडावर, gadchiroli.